नमस्कार, माझे नाव श्रुती अजित डौले आहे. मी निगडी, पुणे, महाराष्ट्र याची रहिवासी असून पुणे येथील Bridging Brains तर्फे आयोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती वर्षानिमित्त आयोजित ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत मला सहभागी होताना विशेष आनंद होत आहे. मी आज स्त्री सत्ता आणि अध्यात्म यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे अद्वितीय नेतृत्व याविषयी बोलणार आहे. राजमाता, राष्ट्रमाता, वात्सल्य जननी, पुरोगामी महामहिम महाराणी अहिल्यादेवी होळकर यांना मी श्रुती अजित डौले प्रथमतः विनम्र अभिवादन करते. रणरागिणी तू पुण्यश्लोकी जपलास वारसा शिवरायांचा. रणरागिणी तू पुण्यश्लोकी जपलास वारसा शिवरायांचा. न्यायदानाची पुरस्कर्ती तू, राग तुला अन्यायाचा, अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा, अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. जेव्हा जेव्हा समाजामध्ये अन्याय, अपराध, अधर्म वाढतो तेव्हा तेव्हा त्याला संपवणारी शक्ती या जगात जन्म घेते. आणि तेच घडलं 31 मे 1725 रोजी. मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी धनगर कुटुंबात एक कन्या जन्माला आली. या कन्येच्या तेजानं साक्षात सूर्यही लाजला. या कन्येचं नाव अहिल्या असं ठेवण्यात आलं. मित्रांनो, तो काळ होता ज्या काळात स्त्रियांना शिक्षणाचे कुठलेही अधिकार नव्हते. सार्वजनिक ठिकाणी स्त्रियांना कुठलेही अधिकार नव्हते. स्त्री फक्त चूल आणि मूल पद्धतीतच लॉकडाऊन झाली होती. अशा काळात शिक्षण नावाची एकमेव लस निर्माण करण्याचं काम त्या काळी अहिल्यामाईनं केलं. मोडीत लिहिणं, वाचणं, युद्ध प्रशिक्षण घेतलं आणि खऱ्या अर्थानं एका हातात शस्त्र आणि दुसऱ्या हातात शास्त्र घेऊन तब्बल 29 वर्ष एक आदर्श राज्यकारभार केला. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज हे पुरुषांमधले जगातील सर्वोत्तम राजे होते, त्याचप्रमाणे अहिल्यादेवी होळकर या जगातील सर्वोत्कृष्ट महिला राज्यकर्त्या होत्या. अहो, देव किंवा देवी म्हटल्यानंतर अथवा देवत्व बहाल केल्यानंतर सलाम आम्ही करतो त्यांच्या कर्तृत्वाला, मात्र ज्यांच्या कर्तृत्वाला सलाम करून देवी ही उपाधी द्यावी लागली त्या म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. अरे, भारताच्या इतिहास बळाच्या जोरावर अनेक युद्ध जिंकली गेली, मात्र बुद्धीच्या जोरावर युद्ध जिंकण्याचं काम हे फक्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनीच केलं. तन, मन आणि धन अर्पून राष्ट्रसेवा करण्यामध्ये अहिल्याबाईंचं स्थान हे फार वरचं होतं.
मित्रांनो, पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्यांच्या डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथामध्ये त्यांनी असं लिहून ठेवलंय की आदर्श आणि तत्वनिष्ठ राज्यकर्त्या म्हणजेच अहिल्यादेवी होळकर. तर मराठी संस्कृतीच्या कोशामध्ये असं लिहिलं आहे, मराठ्यांच्या अर्थात मराठी माणसाच्या इतिहासातलं एक उज्ज्वल स्त्रीरत्न म्हणजेच अहिल्यादेवी होळकर. तर सर जॉन माल्कम असं म्हणतो, सर्व जाती धर्माचे लोक पूज्य बुद्धीने जिचं नाव घेतात त्या म्हणजे अहिल्यादेवी होळकर. तर विनोबा भावे असं म्हणतात, बळाच्या जोरावर नाही तर बुद्धीच्या जोरावर युद्ध जिंकणारी एक आदर्श राणी म्हणजेच अहिल्यादेवी होळकर. राजेशाही सांभाळणारी आणि पुष्कळ वैभव असताना देखील गोरगरिबाच्या झोपडीत रमणारी एक आदर्श राणी म्हणजेच अहिल्यादेवी होळकर. आणि म्हणूनच की काय, महात्मा ज्योतिराव फुलेंनी अस्पृश्यांसाठी जी शाळा काढली त्या शाळेचं नाव अहिल्याश्रम असं ठेवण्यात आलं. आणि कोल्हापूर संस्थानाच्या राजर्षी शाहू महाराजांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मरणार्थ दवाखाना उभा केला. मित्रांनो, काश्मीरच्या नंदनवनापासून ते वलयगिरीच्या चंदनवाडापर्यंत, काठेवाडपासून ते कलकत्त्यापर्यंत अखंड भारतात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी 5000 पेक्षा अधिक मंदिरे बांधली. शेकडो लाखो मंदिरांचा जीर्णोद्धार केला, कित्येक धर्मशाळा बांधल्या, नद्यांवरती घाट बांधण्याचं काम त्यांनी केलं. ही सर्व जनहिताची कार्य त्यांनी सरकारी खजिन्यातल्या पैशातून केली नाही. ही सर्व जनहिताची कार्य त्यांनी लोकांकडून जमा झालेल्या कराच्या पैशातून केली नाही, तर त्यांनी ही सर्व जनहिताची कार्य ही स्वतःच्या खाजगी संपत्तीतून केली. कारण त्यांचं जगणं होतं समाजासाठी. अरे, आदर्श स्त्री प्रशासक म्हणून इतिहासाने ज्यांचा गौरव केला त्या म्हणजे अहिल्यादेवी होळकर. तर भारताच्या मार्गरेट कोण असतील, भारताच्या एलिझाबेथ कोण असतील, भारताच्या कॅथरीन म्हणून ज्यांचा गौरव करण्यात आला त्या म्हणजे अहिल्यादेवी होळकर. इंग्रज कवयित्री जॉना बॅले असं म्हणते, kind was her heart, bright her fame, kind was her heart, bright her fame, Ahilya was her honoured name. म्हणजेच जिच्या हृदयात प्रेम होतं, जिचं काम हे तगडं होतं, अहिल्या हे तिचं आदरार्थी नाव होतं. आणि शेवटी जाता जाता मी एवढंच म्हणते, जनहितासाठी जिने केले देहाचे चंदन, जनहितासाठी जिने केले देहाचे चंदन, पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या पायी त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. धन्यवाद.